खर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. गोविंदाग्रजांच्या ह्या ओळी आपल्याला महाराष्ट्र धर्म, महाराष्ट्राची ख्याती सांगणार आहे. कविता महाराष्ट्राची 105 हुतात्म्यांच्या बलिदानांवर. माय मराठी आमची आई, तुझं कोटी कोटी प्रणाम. माय मराठी आमची आई, तुझं कोटी कोटी प्रणाम. आम्ही महाराष्ट्राचे याचा आम्हा अभिमान. माय मराठी आमची आई, तुझं कोटी कोटी प्रणाम. आम्ही महाराष्ट्राचे याचा आम्हा अभिमान. धैर्यशील तुझी ही धरती, धैर्यशील तुझी ही धरती, आमची आन बान शान. धैर्यशील तुझी ही धरती, आमची आन बान शान. माय मराठीसाठी आमचा तळहातावर प्राण. माय मराठीसाठी आमचा तळहातावर प्राण. दश दिशाही करती तुझं, दश दिशाही करती तुझं मानाचा मनस्वी प्रणाम. माय मराठी आमची आई, तुझं कोटी कोटी प्रणाम. आम्ही महाराष्ट्राची याचा आम्हा अभिमान. मर्द मराठा आमची ख्याती मानवतेच्या जगण्यासाठी. मर्द मराठा आमची ख्याती मानवतेच्या जगण्यासाठी. आम्ही जगतो लढतो माय मराठी प्रेमासाठी. आम्ही जगतो लढतो माय मराठी प्रेमासाठी. महाराष्ट्र संस्कृतीला भारतात मान सन्मान. महाराष्ट्र संस्कृतीला भारतात मान सन्मान. माय मराठी आमची आई, तुझं कोटी कोटी प्रणाम. आम्ही महाराष्ट्राची याचा आम्हा अभिमान. आई तुझ्या शिवबाची, आई तुझ्या शिवबाची विश्वात जय जयकार. आई तुझ्या शिवबाची विश्वात जय जयकार. जिजाऊ रूपे तू आम्हा दिला साक्षात्कार. जिजाऊ रूपे तू आम्हा दिला साक्षात्कार. संभाजींच्या शौर्याचेही गगनात जयगान. संभाजींच्या शौर्याचेही गगनात जयगान. माय मराठी आमची आई, तुझं कोटी कोटी प्रणाम. आम्ही महाराष्ट्राचे याचा आम्हा अभिमान. आम्ही महाराष्ट्राचे याचा आम्हा स्वाभिमान. मराठमोळ्या महाराष्ट्राची अजरामर जय कीर्ती. मराठमोळ्या महाराष्ट्राची अजरामर जय कीर्ती. शूरवीरांनी गजबजली पावनी ही धरती. शूरवीरांनी गजबजली पावनी ही धरती. आई आमची स्पंदने गातात तुझेच गुणगान. आई आमची हृदय स्पंदने गातात तुझेच गुणगान. माय मराठी आमची आई, तुझं कोटी कोटी प्रणाम. आम्ही महाराष्ट्राचे याचा आम्हा अभिमान. आम्ही महाराष्ट्राचे याचा आम्ही अभिमानाने व्यक्त करतो आणि जय महाराष्ट्र म्हणतो. धन्यवाद. याचा आम्हा स्वाभिमान, याचा आम्हा अभिमान. धन्यवाद.